आज होणार सातवा हप्ता वाटप, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नमस्कार, आज दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस. आताची सर्वात मोठी अपडेट आली आहे लाडकी बहीण योजनेविषयी. आज महिलांना मकर संक्रांती बोनस मिळणारच आहे आणि त्याचसोबत सातवा हप्ता देखील मिळणार आहे. याविषयी दोन ते तीन अतिशय महत्त्वाची अपडेट आपल्याकडे आलेली आहे. चला तर ते अपडेट आपण जाणून घेऊया. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल, जेणेकरून तुम्हाला अशीच नवीन नवीन व्हिडिओ भेटत राहतील. तर पहा, आज आहे तेरा जानेवारी आणि आज महिलांना पैसे मिळणार आहे. ही गोष्ट आता फिक्स झाली आहे. नवीन यादी सुद्धा जाहीर झाली आहे. या नवीन यादीत पंधरा जिल्हे आहे आणि या पंधरा जिल्ह्यांना आज पैसे मिळणार आहे. चला तर पाहूया ते पंधरा जिल्हे कोणते आहे आणि कोणत्या तीन मोठ्या विभागात पैसे वाटप होणार आहे. संपूर्ण माहिती डिटेलमध्ये जाणून घेऊया. जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक लगेच करून टाका. अखेर आज महिलांची प्रतीक्षा संपलेली आहे आणि आता उशीर नाही, आता लगेच पैसे वाटप, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. मित्रांनो, तर पहा आज कोणत्या महिलांना पैसे मिळणार आहे. तर आज अशा महिलांना पैसे मिळणार आहे ज्यांनी सुरुवातीला अर्ज केले होते, म्हणजे अशा महिला ज्यांनी जुलै आणि ऑगस्टमध्ये अर्ज केले होते आणि त्यांना आतापर्यंत कमीत कमी एक हप्ता तरी मिळालेला आहे, अशा महिलांना आज पैसे वाटप होणार आहे. परंतु त्यासाठी त्यांनी फक्त पंधरा जिल्ह्याची यादी निवडून आपल्याकडे दिलेली आहे आणि याच पंधरा जिल्ह्यांमधील महिलांना पैसे वाटप होणार आहे. जर या पंधरा जिल्ह्यांमधील तुमचे नाव असतील तर व्हिडिओला खाली लाईक करून घ्याल. तर पहा, रक्कम किती मिळणार आहे हा देखील महिलांचा एक खूप मोठा आणि महत्त्वपूर्ण प्रश्न होता. तर पहा, ज्याप्रमाणे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले होते की आम्ही निवडून आल्यानंतर तुम्हाला एकवीसशे रुपये प्रति महिने हप्ता करणार आहोत आणि आता त्याचप्रमाणे निवडणूक झाल्यानंतर नवीन वर्षाचे नवीन गिफ्ट ते एकवीसशे रुपये पाठवू शकतात. आणि जरी एकवीसशे रुपये आले नाही आणि काही बजेटमध्ये प्रॉब्लेम झाला तरी तुम्हाला टेन्शन घेण्याची काही गरज नाही, तुम्हाला तीन हजार रुपये तर मिळणारच आहे. आता तुम्ही विचाराल तीन हजार रुपये तर कसे? तर हे पहा, दोन महिन्यांचे पैसे एक सोबतच मिळणार आहे, जानेवारी आणि फेब्रुवारी, ते म्हणजे मकर संक्रांतीनिमित्त. आणि उद्या मकर संक्रांती आहे, त्यामुळे महिलांच्या खात्यात सातवा हप्ता आणि आठवा हप्ता आजच ट्रान्सफर होणार आहे. सोबतच आता मागील पैसे येणार का? आता काही महिलांचे प्रश्न होते, काही महिलांचे मागील पैसे राहिले होते. तर मागील पैसे म्हणजे किती राहिले होते? तर पहा, काही महिलांचे चार हजार पाचशे रुपये राहिले होते, तर काही महिलांचे अडीच हजार रुपये राहिले होते. तर पहा, आज प्रत्येक महिलांना एकुणता एक रुपया.
पाठीमागचा असेल किंवा नवीन हप्ता असेल, जेही पैसे आहे ते आजच सर्व महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. सोबतच तुम्हाला मकर संक्रांतीचा बोनस देखील मिळणार आहे, अशी अपडेट आपल्याकडे आली आहे. आणि ज्या महिला लाडकी बहीण योजनामध्ये अपात्र ठरली असेल त्या महिलांना सरकारकडून एक मेसेज देखील आला असेल. जर तुम्हाला अपात्रचा मेसेज नाही आला म्हणजेच तुम्ही पात्र आहे. आणि ज्या महिलांना अपात्रचा मेसेज नाही आला फक्त त्याच महिलांना आज बँकमध्ये त्यांचे सातवे आणि आठवे हप्ते जमा होणार आहे. तरी तुम्ही टेन्शन घ्यायची काही गरज नाही. पैसे कधी येणार हा खूप मोठा प्रश्न आज तुमचा सॉल्व्ह झालेला आहे. आता महत्त्वपूर्ण म्हणजे ते विभाग कोणते आहे ज्यामध्ये आज पैसे वाटप होणार आहे. तर पहा, हे विभागची नावे कुठून आली आहे आणि ही अपडेट आपल्याकडे ऑफिशियल वेबसाईटवरून आली आहे. अत्यंत ओरिजिनल आधी आपण पाहणार आहोत. तर पहा, सर्वात आधी पहिला विभाग असणार आहे तो म्हणजे नागपूर. कारण नागपूर हा विभाग आतापर्यंत सर्वात मोठा विभाग ठरलेला आहे, जिथे सत्तर ते ऐंशी टक्केपर्यंतच्या महिलांना आतापर्यंत लाडकी बहीण योजनांचा लाभ मिळालेला नाही. त्या महिला राहिलेल्या आहे आणि त्यांना आतापर्यंत एकही रुपया मिळालेला नाही. त्यामुळे आता सर्वात आधी वाटप जिथे असणार आहे ते म्हणजे नागपूर. सर्वात प्रथम नागपूरमध्ये वाटप होणार आहे. आता दुसरा जो महत्त्वपूर्ण विभाग आहे तो म्हणजे कोकण. कोकण विभागात जेवढे जिल्हे येतात त्यांना देखील आजच पैशांचे वाटप होईल. आणि त्यानंतर तिसरा महत्त्वपूर्ण विभाग म्हणजे पुणे विभाग. पुणे विभागात जेवढे जिल्हे येतात तिथे देखील साठ ते सत्तर टक्के अशा महिला आहेत ज्यांना आतापर्यंत पैसे मिळालेले नाही. खूप साऱ्या महिला अशा आहेत जे आतापर्यंत या योजनेपासून वंचित आहे. आता तुम्ही विचारणार आमच्या विभागाचं काय? हे तीन विभाग तर झाले, या तीन विभागात जेवढे जिल्हे येणार आहेत त्यांना सगळ्यांना आज वाटप होणार आहे, पण जे जिल्हे राहिले आहे त्यांचं काय? तर पहा, हे तीन विभाग झाल्यानंतर तुमच्या विभागात देखील पैशांची वाटणी होणार आहे. जर काही टेक्निकल इश्यू आज आला म्हणजेच काही प्रॉब्लेम आला तर तुमचे पैसे तुम्हाला उद्यापर्यंत तुमच्या खात्यात जमा होऊन जाईल. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल, जेणेकरून तुम्हाला अशीच नवीन नवीन अपडेट मिळत राहील.